22,000 रुपये पगार पाहिजे. तर चला, आजच्या भरतीचा व्हिडिओ बघूया. राष्ट्रीय केमिकल्स आणि फर्टिलायझर्समध्ये 74 जागांसाठी नोकरीची संधी मिळालेली आहे आपल्याला. 10वी पास आणि आपल्याजवळ जर थोडा अनुभव असेल तर आपण या भरतीसाठी पात्र आहात. लवकरात लवकर खालील जी दिलेली व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ बघा आणि त्यानंतर या भरतीसाठी अर्ज करा. Operator trainee, boiler operator, junior fireman, nurse, technician trainee, electrical instrumentation किंवा मेकॅनिकल यासाठी एकूण 74 जागांची भरती आपल्याला भरायची आहे. आणि इथं ऑपरेटर ट्रेनिंग केमिकलमध्ये त्याच्यासाठी सगळ्यात जास्त पदं म्हणजे 54 पदं आहेत. यामध्ये शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. पद क्रमांक 1 साठी BSc chemistry, NCVT, attendant operator chemical plant किंवा केमिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा झाला पाहिजे. अशा प्रत्येक 7 पदांसाठी 7 वेगवेगळ्या शैक्षणिक पात्रता आहेत. यामध्ये आपण 10वी पास जे वरती यूज केला आपण वर्ड, तर 10वी पास असाल, बॉयलर अटेंडंट प्रमाणपत्र असेल, डिप्लोमा किंवा डिप्लोमा झाला असेल आणि 2 वर्षांचा अनुभव असेल तर तुम्ही बॉयलर ऑपरेटर ग्रेड 2 ला अर्ज करू शकताय. आणि पद क्रमांक 3 जे आहे त्यामध्ये 12वी पास फायरमॅन कोर्स पाहिजे आणि 1 वर्षाचा फक्त अनुभव जरी असेल आपल्याजवळ तरी आपण ज्युनियर फायरमॅन ग्रेड 2 ला अर्ज करू शकता. मित्रांनो, आपण वरती 10वी आणि 12वी असा उल्लेख केला, त्यामुळे हे या भरती 10वी 12वीवरच आहे. 2 वर्षाचा अनुभव असेल तर तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, यासाठी जी वयाची अट आहे ती 1 फेब्रुवारी 2025 रोजी प्रत्येक पदाला अनुसरून वयाची अट ही वेगवेगळी आहे, त्यामुळे तुम्ही जाहिरात पाहू शकताय आणि मग वयाच्या अटीची जी आहे ती माहिती घेऊ शकताय. RCFL Bharti 2025 आहे, यासाठी फॉर्मची जी फी भरायची आहे, OBC caste असेल तर 700 रुपये आणि SC ST ex serviceman किंवा महिला असेल तर फी नाही आहे. म्हणजे OBC, EWS आणि जनरल या तिन्ही कास्टसाठी 700 रुपये आहे आणि SC ST महिला असाल तर फी नाही आहे. नोकरीचं ठिकाण हे मुंबई असेल त्यासाठी दिला जाणारा पगार हा 22,000 रुपये ते 60,000 रुपये प्रति महिना, हा पण पदाला अनुसरून पगार असणार आहे. त्यामुळं तुम्ही प्रत्येक पदाला वेगवेगळा पगार राहील, त्या हिशोबाने तुम्ही जाहिरात एकदा चेक करून घ्या. त्यानंतर फॉर्म सुरू झालेत 28 मार्च रोजी म्हणजेच परवा दिवशी. फॉर्मची शेवट तारीख ही 5 एप्रिल 2025 असणार आहे. हा, मी तुम्हाला वरती सांगितलं तसं जाहिरात बघायची आहे तर जाहिरात पाहावरती क्लिक करा. इथं प्रत्येक पद आहे. आता इथं ऑपरेटर लिहिले केमिकल प्लांट, आपण मगाशी बघितलं ऑपरेटर ट्रेनिंग केमिकल लिहिलं. इथं पगार 22,000 ते 60,000 दिलेला आहे. नंबर ऑफ वॅकन्सी 54 आहेत, म्हणजे सगळ्यात जास्त भरती यासाठी निघालेली आहेत. SC मधून 11 जागा भरायच्या आहेत, ST मधून 13 जागा आणि OBC जे नॉन क्रिमिलेअर यांच्याकडून याच्या जे OBC मधून 30 जागा भरायच्या आहेत. क्वालिफिकेशनमध्ये full time regular BSc chemistry degree आहे, UGC वगैरे full time regular BSc chemistry तुमच्या झालेले असले पाहिजे आणि तुम्हाला या पदांसाठी अर्ज भरता येतोय. तसेच मिनिमम 55% तुम्हाला पडायला पाहिजे जर OBC caste असाल तर, आणि जर SC ST caste असेल तर 50% तर पडायला पाहिजेत. असे प्रत्येक पदानुसार शैक्षणिक पात्रता, अनुभव, त्यानंतर त्याचा पगार, असं प्रत्येक पदाला अनुसरून इथं सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आपण ही भरतीचा पूर्ण जाहिरात वाचा, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. आणि जर त्यातून काही डाऊट राहिला तर तुम्ही खाली आपल्याला कमेंट करून कळवू शकता. सगळी माहिती वाचलाय, आता सगळं परफेक्ट झालंय, कशासाठी भरायचंय, काय शैक्षणिक पात्रता लागणार आहे, काय वय लागणार आहे, सगळं माहीत झालंय. तर ऑनलाईन क्लिक करावरती म्हणजे क्लिक करावरती क्लिक करायचं आहे अर्ज भरण्यासाठी.
आणि ही IBPS through भरती आहे, त्यामुळं आपल्याला डॉक्युमेंट्स कोणत्या प्रकारच्या स्कॅन करून जोडायचे नाहीत. आपल्याला फक्त क्लिक here for new रजिस्ट्रेशनवर click करायचं आहे. फर्स्ट नेम तुमचं दोन वेळा टाकायचं आहे, मिडल नेम टाकायचं आहे, लास्ट नेम टाकायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकून ईमेल ID टाकायचा, कॅप्चा टाकून ती तुम्हाला सेव्ह आणि नेक्स्ट करायचं आहे आणि तुम्ही या भरतीच्या फॉर्मच्या पुढे जाताय. त्यानंतर तुम्हाला मेसेज येईल ID पासवर्डचा. त्यानंतर तुम्हाला फोटो आणि सही अपलोड करायची आहे. बेसिक डिटेल्स विचारले त्या टाकायच्या, त्यामध्ये तुमची शैक्षणिक पात्रता, तुमचा अनुभव, तुमच्या मार्कशीटची वगैरे सगळी माहिती टाकायची आहे. फॉर्मचा एक प्रिव्ह्यू होईल. त्यानंतर अपलोड्समध्ये आपल्याला आपला सेल्फ हाताने लिहिलेले एक डिक्लेरेशन, तुमच्या डाव्या हाताचा अंगठा हे करायचं आहे आणि त्यानंतर पेमेंट करायचं आहे. म्हणून एवढा सोप्या पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. तुम्ही अगदी घरच्या घरी एखाद्या लॅपटॉपच्या किंवा PCच्या मदतीने हा फॉर्म भरू शकताय. त्यानंतर मित्रांनो, अर्ज कसा करायचा हे इथं दिलेलं आहे. आता तुम्ही एवढ्या ह्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकताय, वाचू शकताय, पण मी मगाशी वरती माहिती सांगितली ती खूप डीपमध्ये सांगितली होती, त्यामुळे डायरेक्ट तुम्हाला क्लिक करायचं आहे. Click here for new registration he same process करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, हा फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्यासाठी आपल्याला इथं डॉक्युमेंटची लिस्ट दिली. आता यातल्या काही काही डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतील, काही काही लागणार नाहीत. म्हणजे 10वी 12वीवर जर असेल तर तुम्हाला शैक्षणिक पात्रतेसंबंधी कागदपत्र दिले, त्यामध्ये आपल्याला फक्त 10वी आणि 12वीची मार्कशीट लागेल, ते सोडून कोणत्याही प्रकारचा अजून दुसरा कागद आपल्याला लागणार नाही. तर ह्या सगळ्या डॉक्युमेंट्स तुम्ही बघा, फॉर्म बघा आणि जर भरू शकत असाल तर तुम्ही हा फॉर्म भरा. त्यानंतर जर तुम्हाला भरता आला नाही, काही कारणास्तव तुमचा अनुभव नाही, तुमचं शैक्षणिक पात्रता पूर्ण नाही, पण तुमच्या ओळखीचे कोणतरी आहे की ज्यांना तुम्ही ओळखताय आणि त्यांची शैक्षणिक पात्रता पूर्ण आहे, त्यांना देखील अनुभव आहे, तर अशा लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या एका शेअरमुळे एखाद्या गरजू तुमच्या मित्र-मैत्रिणींना या प्रकारची नोकरी मिळू शकते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण 500 सबस्क्रायबरचा टप्पा आपल्याला पूर्ण करायचा आहे आणि त्यासाठी फक्त 4 ते 5 सबस्क्रायबर्स कमी आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.